शरद पवार यांनी स्थापन केलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व पक्षाचे चिन्ह निवडणूक आयोगाने गद्दारी करणाऱ्या अजित पवार यांना देऊन लोकशाहीची हत्याच केली आहे, असा आरोप शरद पवार गटाचे मदन कारंडे यांनी गुरुवारी इचलकरंजीत निदर्शने प्रसंगी बोलताना केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजित पवार यांचीच खरी पार्टी असल्याचे सांगत पक्षाचे चिन्ह आणि निशाण देण्यात आल्याच्या निर्णयाच्या विरोधात इचलकरंजीत शरद पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी जोरदार निदर्शने केली. केंद्रीय निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खरा असून पक्षाचे चिन्ह त्यांनाच वापरता येईल असा निर्णय दिला. आयोगाच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध असंतोष उफाळून आला आहे. याचाच एक भाग म्हणून इचलकरंजीत शरद पवार गटाच्या वतीने या निर्णयाच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात नितीन जांभळे, उदयसिंग पाटील, नितीन कोकणे, अब्राहम आवळे, मंगेश कांबुरे, संतोष शेळके, नागेश शेजाळे, मच्छिंद्र नगारे, प्रधान माळी, संभाजी सूर्यवंशी आदींसह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.